शुभ सकाळ, शुभ सोमवार. श्रावण सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे एक आजारी पेशंट आलाय. बिचारा झोपला येऊन, ममम खाऊन झोपलाय बिचारा. आजारी पेशंट आहे, आजारी पेशंट आलाय आमच्याकडे. कुणीतरी मारला नाही त्याला पायावरती. काय झालं माझ्या बाबूला? को मारतो? कुणी मारलं ना बाबू? ये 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 घे मम्मा पी ये. ये. लंगडा घोडा आहे, लंगडा गोला आहे. काय झालं माऊ? कुणी मारलं ना बाबूला माझ्या? बघू दे, बघू दे. घे घे घे. बघू दे काय झालं पायाला. बघूया आपण आता. आता माझ्या माऊच्या पायाला काय झालं बघूया. हा माऊ आहे ना, फक्त ममम खायला येतो माझ्याकडे. माऊ, मी बसू कशी इथे? हा माऊ आहे ना, माऊ बघा. बघू दे काय झालं पायाला, बघू दे काय झालं इथे. दाखव दाखव. थांब थांब, आपण थांब ना जरा, 2 मिनटं, 2 मिनटं. मग मस्ती तुझ्या पण अंगात भरपूर आहे. ये लवकर, बघू दे. दुखतोय ना, दुखतोय ना? औषध लावूया. हा तेल लावूया, असे असे तेल लावूया, असे असे मॉलिश करू. ये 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 ये, मॉलिश करू ये. माऊ सापासारखा फुनकेरा मारतोय. पी. नाही नाही माझ्याकडे काय. ये पी, पी लवकर. बघू दे, बघू दे, बघू दे. काय माहिती कुणी त्याच्या पायावर मारलं नाही. हे बघा, दुखतोय भरपूर, दुखतोय, दुखतोय. चावू नको बाबू. माऊ हा मॉलिश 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 करा माऊला आमच्या, मॉलिश करा रे आमच्या माऊला, मॉलिश करा आमच्या माऊला, मॉलिश करा. ये ये माऊ, मॉलिश करते ये. अशी लोकं पण आहेत ना, विनाकारण मुक्या जीवांना मारतात. हे मी पाळलेले नाही आहेत, हे माझे पाळीव प्राणी नाही आहेत की माझी फक्त पाळीव प्राणी स्वीटी आहे. पण हे फक्त माझ्याकडे जेवायसाठी येतात आणि बसतात, शांत शांत बसतात आणि निघून जातात. बघा, चार चार जण येतात, चार माऊ येतात. हे दोन पोरं आहेस आणि बापूस, पुरा खानदान इकडे आहे. ही बघा, हिला फक्त पाळले मी. या माऊच्या पायाला भरपूर लागले. चावतोच कशाला रे? तुझं मी मॉलिश करते ना, तुझं मॉलिश करते. इकडे ये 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 लवकर ये. बघा कसा आहे तो. शेवटी बाबूला बोलव, बुबू झालाय त्याला, पाय धुतोय माऊचा. ये.
ये, पाय दुखतोय ना? दाखव, कुठला पाय दुखतोय? दाखव, दाखव, बघू दे. पी. लागला, लागला. हं, खा. चे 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 मातो मातो मला मातो मला मातो तू मला मातो मम्माला मातो मम्माच्या लाडला बाबू. ये ये ये, हे घे, पी माऊ पी. तू खा, तू खा, ह्याला नको, खा. लंगडा घोडा लंगडा माऊ आमचा, लंगडा माऊ आमचा.